तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मानवतच्या महावितरणचा वरिष्ठ तंत्रज्ञ गणेश भोपे मीटरसाठी 2 हजारांची लाच घेताना चतुर्भुज. मानवत येथील महावितरणचा वरिष्ठ तंत्रज्ञ गणेश किसनराव भोपे हा 2 हजाराची लाच घेताना चतुर्भुज झाला. मानवत येथील तक्रारदार यांनी कृषी साहित्य ठेवण्यासाठी मानवत येथे नवीन गोदाम बांधले. या नवीन गोदामामध्ये विद्युत मीटर बसवण्यासाठी त्याने मानवत महावितरण कार्यालयात रीतसर अर्ज केला. विद्युत मीटरसाठी आवश्यक असलेले कोटेशन शुल्कही भरले. मीटरचे कोटेशन शुल्क भरूनही विद्युत जोडणी व विद्युत मीटर बसवून मिळत नसल्याने तक्रारदाराने 9 फेब्रुवारी 2024ला महावितरणचे कार्यालय गाठून मीटर बसवण्याची विनंती केली. दरम्यान हे मीटर बसवून देण्यासाठी 3000 रुपये लागतील असे वरिष्ठ तंत्रज्ञ गणेश किसनराव भोपे यांनी त्यांना सांगितले. 3000 अतिरिक्त रक्कम देण्याची तक्रारदाराची इच्छा नव्हती. हा आपल्यावर अन्याय होतो आहे याची जाणीव झाल्याने तक्रारदाराने 12 फेब्रुवारी 2024ला परभणीच्या लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाशी संपर्क साधून तक्रार दाखल केली. यानंतर एसीबीने 14 फेब्रुवारी 2024 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाच्या अधिकाऱ्याने पंचाला समक्ष घेऊन पडताळणी कार्यवाही केली. तेव्हा गणेश भोपे यांनी विद्युत जोडणी व विद्युत मीटर बसवून देण्यासाठी तडजोडी पंचासमक्ष 2000 रुपये लाचेची मागणी केली व ती स्वीकारली. याचवेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश कुमार स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर, पोलीस निरीक्षक सदानंद वाघमारे, चंद्रशेखर नीलपत्रेवार, अतुल कदम, जिब्राईल शेख, कल्याण नागरगोजे कदम यांनी सापळा रचून 2000 रुपयांची लाच घेताना मानवतच्या त्रिमूर्ती नगरमधील रहिवाशी गणेश किसनराव भोपे यास रंगेहात पकडले. लाचेची रकमेसह त्यास ताब्यात घेतले. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.